नमस्कार, मी सोनल, स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आत्तापर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानचा जो 20वा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जर अजूनही कुणाचा जमा झाला नसेल तर तो लवकरात लवकर जमा होईल. तर आता काही शेतकऱ्यांना ह्या 2000 रुपयाचा लाभ मिळणार नाही आहे. तर यासाठी काही नवीन निकष लावण्यात आलेले आहेत. तर नक्की नवीन निकष काय आहे हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन आपण बघूया. तर ते बघू शकता. तर इथं सांगितलं आहे, Honourable Prime Minister has released the 20th installment of PM Kisan on 2 August 2025 from Varanasi. म्हणजे जो वाराणसीमध्ये जो कार्यक्रम झाला होता पंतप्रधानांच्या हस्ते, तिथे पीएम किसानचा 20वा हप्त्याचं वितरण झालेलं आहे. तर मग आता खाली बघूया. तर eKYC is mandatory for PM Kisan register farmer. OTP based eKYC is available on PM Kisan portal or nearest CSC center may be contacted for biometric based eKYC. म्हणजेच eKYC जे आहे ती सर्व शेतकऱ्यांसाठी कंपल्सरी आहे आणि आता OTP base KYC ही पीएम किसानच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्ही जाऊन KYC करून घेऊ शकता किंवा मग तुमच्या नजीकचं जे CSC centre असेल किंवा आपले सरकार किंवा महासेवा केंद्र आहे तिथे जाऊन तुम्ही बायोमेट्रिक पद्धतीने म्हणजेच थंब वगैरे देऊन KYC करू शकता. तर म्हणजे सर्वजणांची शक्यतो शेतकऱ्यांची KYC ही झालेली आहे. तर मग आता इथे इम्पॉर्टंट नोट जे आहे तिथे बघूया आपण खाली. तर department has identified certain suspected cases that may fall under the exclusion criteria outlined in the PM Kisan scheme guidelines. These include, for example, म्हणजे असे काही संशयित उदाहरणं त्यांना सापडले आहेत की ज्याच्यामुळे आता हे काही शेतकऱ्यांचं इथे हप्ता बंद होणार आहे. तर मग त्यांनी खाली उदाहरणं दिलेले आहेत. तर म्हणजे कोणाचे बंद होणार आहे? तर पहिल्या पॉईंटमध्ये बघू शकता, farmers who acquire land ownership after 1/2/2019, म्हणजे 1 2/2019 नंतर ज्यांनी स्वतःची जमीन घेतलेली आहे अशा शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार नाही आहे. तर दुसरा पॉईंट बघा, तर cases where more than one family member is receiving benefits, म्हणजे एका घरामध्ये काही एका लाभार्थ्याव्यतिरिक्त म्हणजे दोघे जण जर लाभ घेत असेल तर ह्यांचं नक्कीच इथे हप्ता बंद होणार. म्हणजे सपोज एक सातबारा असेल आणि त्याच्यावरती दोघे नवरा बायको असेल किंवा मग त्यांच्या घरातील मोठे व्यक्ती जे म्हणजे वयस्कर वयोवृद्ध वगैरे जे लोक असतील ते याचा जर लाभ घेत असतील एका व्यक्ती व्यतिरिक्त तर त्यांचासुद्धा इथे हप्ता बंद केला जाणार आहे. The benefits for such cases have been temporarily withheld Till physical verification is completed. म्हणजे सध्या ह्या लोकांचा अशा हप्ता हा थांबवण्यात आलेला आहे आणि यांचं पुन्हा एकदा व्हेरिफिकेशन चालू आहे. मग त्याच्यामध्ये ज्या व्हेरीफाय केल्यानंतर ज्यांच्यामध्ये म्हणजे ह्या प्रकारचा जो क्रायटेरिया सांगितला, जे निकष, त्या निकषात जे बसणार नाही आहेत अशांचं इथे पूर्णपणे लाभ बंद केला जाणार आहे आणि जे पात्र असतील तर अर्थात त्यांना 2000 रुपयाचा लाभ हा मिळणार आहे. तर farmer are requested to check their eligibility status to know your status KYC of PM Kisan website, mobile app of Kisan e Mitra chatbot for further details. म्हणजे शेतकऱ्यांनी आता ज्यांची KYC झालेली नाही त्यांनी PM किसानची वेबसाईट आहे ऑफिशियल, त्याच्यावरती जाऊन करू शकता, मोबाईल ॲप जे आहे त्याच्यावरती करू शकता की किंवा किसान ई मित्रद्वारे करू शकता. तर इथे बघू शकता, कोपऱ्यामध्ये ॲरो दिसतो, तिथे नो your status, तिथे जाऊन तुम्ही तुमची KYC इथे घरच्या घरी मोबाईलमध्ये करू शकता. हीच होती एक महत्त्वाची अपडेट. म्हणजे ज्या व्यक्ती आता ह्या निकषामध्ये बसणार नाही तर त्यांचा इथे हप्ता बंद केला जाणार आहे. हीच हे एक नवीन महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या आणि उपयोगी अपडेट ह्या तुम्हाला सर्वात आधी चॅनलवरती मिळत जातील.